नमस्कार, मैदान चालू आहे विरकरवाडीचं आणि त्या विरकरवाडीच्या मैदानात आत्ता सगळे टोटल नऊ सेमी पळाले आणि नऊ सेमीमध्ये कोणकोणती बैलं गोलालाच पात्र झाली, कोणकोणती बैलं सेमी पात्र झाली, म्हणजे सेमी फायनलचे निकाल सांगतोय तुम्हाला एक ते नऊचे. सुंदर अशी आणि काटाकीर लढत होती बकासूर विरुद्ध कंदूरचा राजा आणि पाखऱ्या. आणि नक्कीच त्या लढतीचा निकाल जो आहे तो एक तोंडाला गाडी खरंच ओव्हरटेक केली कंदूरच्या राजाने आणि शेवाळ्याबांच्या पाखऱ्याने. आणि गाडीचे ड्रायव्हर होते आप्पा ड्रायव्हर कारोंडकर. नक्कीच आज बकासूरचा आपल्या सेमीफायनल एकमध्ये बकासूरून कार्तिकचा पराभव झाला. गाडीवरती ड्रायव्हर होते छोट्या ड्रायव्हर कोराळकर. आता गाडीचा नि- पराभव कसा झाला कारण लावण्या लावत बसण्यासाठी आता नाही वेळ, कारण की विषय कसा असतो, खेळामध्ये हार जीत होत राहते, कारणं काढायची नसतात पराभव झाला की. त्याच्यामुळे आता मी कारणंसुद्धा सांगू शकत नाही. झाला आमच्या बैलगाडीचा, आमच्या आवडत्या बैलाचा पराभव झाला. नक्कीच कंदूरचा राजा चांगला पळाला आणि पाखऱ्यासुद्धा चांगला पळाला, खूप छान गाडी पळाली. गट क्रमांक सॉरी सेमी फायनल दोनचा निकाल, दोनमध्ये सुंदरशी गाडी पळाली आणि त्या गाडी लढतीचा निकाल जो आहे तो बारामतीकरांचा फायर आणि त्याच्यासोबत पळाला एक नवीन खरेदी झाली आत्ता बैलगाडा क्षेत्रामध्ये गरुडा नावाच्या बैलाची आणि सुंदर गाडी पळाली छोट्या ड्रायव्हरनं. म्हणजे मग बघा, छोट्या ड्रायव्हर कोराळके बकासूरची गाडी हाणून खाली पळायला आले, पळवायला आली गाडी दोन नंबर सेमीमध्ये. आणि नक्कीच फायरची आणि गरुडची चांगली गाडी पळाली बरं का छोट्या ड्रायव्हर कोराळकरांनी. सेमीफायनल तीनचा जो निकाल आहे तो सुंदर गाडी पळाली, मासुर्णेकरांचा शंभू पळाला आणि त्या शंभूसोबत पळाला शिरसवडीकरांचा आत्ता चर्चेत आलेला बैल, एक एक नवीन आदत वासुर आहे स्पायडर. सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे तो स्पायडर काय पळतोय, किती स्पीड आहे त्या बैलाला. आणि नक्कीच बघूया, त्या गाडीवरती ड्रायव्हर होते प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर. सेमीफायनल चारचा जो निकाल आहे तो एक अटीतटीच्या लढती झाल्या आणि तिन्ही बैलगाड्या सेमीफायनलला समानमध्ये उतारल्या, कारण निकाल जे आहेत ते व्यवस्थित दिले आणि चांगलं मैदान भरते म्हटल्यानंतर निकाल हे व्यवस्थितच दिले पाहिजेत. आणि तिन्ही गाड्यांना समान निकाल दिला आणि तिन्ही गाड्यावरती ड्रायव्हरांची नावं आता घेऊ शकत नाही आहे, कारण की तिथं गाड्यांची नावं फक्त पुकारली, मालकांची नावं फक्त पुकारली, बैलांची नावं नाहीत पुकारली, त्याच्यामुळे माफी असावी. सेमीफायनल पाचचा निकाल, स्वरा विजय मदने फलटणकरांचा मथुर आणि ते त्याच्यासोबत पळाला गंगोतीकरांचा बिहुऱ्या आणि गाडीवरती ड्रायव्हर होते तुषार ड्रायव्हर माळशिरसकर. चांगल्या चांगल्या लढती आज बघायला मिळाल्यात मैदानामध्ये. तसेच सेमीफायनल सहाचा निकाल आहे. स- पळाला स्वराज, पळाला घानंदकरांचा स्वराज आणि स्वराज्यसोबत पळाला देवापूरकरांचा सावकार हा बैल पळाला आणि गाडीवरती ड्रायव्हर होते भालू ड्रायव्हर. सातमध्ये असं वाटत होतं की आपल्या बकासूरचा एकमध्ये पराभव झालाय, परंतु तो पराभव पुसून टाकेल एक छोटा बकासूर, बकासूरची कॉपी वाटत होता याला बै बैलानं चांगलंच कमबॅक केलेलं गटाला आणि नक्कीच असं वाटत होतं, परंतु गाडी सेमीला दोन नंबरला उतरली. असू द्या, खेळात हार जीत होत राहते, परंतु त्या बारक्या बकासूरनं कमबॅक केलं, असू द्या. परंतु ते गाडीचा निकाल जो आहे सात नंबर सेमीमध्ये बावधनकरांच्या लक्षाने घेऊन गेला आणि बक लक्षासोबत पळाला माळशिरसकरांचा गणाभाव आणि गाडीचे ड्रायव्हर होते छोट्या ड्रायव्हर कोराळकर. आठ क्रमांक जो सेमी झाला त्या सेमीमध्ये सुद्धा चांगली आणि काटाकीर लढत झाली. बाबिया डॉन आणि नंद्या, विरकरवाडीचा वाघजाईवाडीचा बाबिया डॉन आहे, त्याच्यासोबत नंद्या हा बैल पळाला. आणि सेमीफायनल नऊचा निकाल जो बैल बकासूर सोबत पळालेला कोरेगावच्या मैदानात मुरुमकरांचा सुंदर आणि त्याच्यासोबत पळाला मंगळवेढाकरांचा मास्तर. हे होते एक ते नऊ सेमीचे निकाल आणि नऊ नंबरचा सेमीचा निकाल जो प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी घेतला. धन्यवाद.